जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या टीईटी परीक्षेसंदर्भात जे काही अप्लिकेशन आहे तर ते अप्लिकेशन सध्या बघा सुरू आहे आणि प्रत्येक जे काही उमेदवार आहेत सध्या अप्लिकेशन देखील केलं असेल. तर आपल्याला माहिती आहे की टीईटी परीक्षा सध्या बघा दिल्यानंतर जे काही आपण पास होतो तर पास झाल्यानंतर आपल्याला जे काही प्रमाणपत्र असेल, गुणपत्रिका असेल तर ती ऑफलाईन सध्या बघा मिळत असते आणि ती गुणपत्रिका मिळवण्या अगोदर आपलं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या बघा जिल्हा परिषद स्तरावरती सध्या होत असतं. आणि एकंदरीत जे आपण अप्लिकेशन करत आहोत त्या अप्लिकेशनमध्ये जी सध्या माहिती आपण भरत आहेत त्याच्यामध्ये शैक्षणिक माहिती असेल किंवा मग व्यावसायिक जे काही संदर्भात माहिती असेल, संपूर्ण तुमची जी काही ए टू झेड माहिती त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होत असते. आणि एकंदरीत संपूर्ण माहिती जी सध्या ऑनलाईन अर्जामध्ये आपण त्या ठिकाणी बघा नोंद करत असतो तर ती माहितीवर आधारित जे काही डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट सध्या आपल्याला त्या ठिकाणी सादर करायला पडतात अंतिम वेळीला. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही अप्लिकेशन तुम्ही जर केलं असेल तर ते अप्लिकेशन बघा व्यवस्थित तुम्ही एकदा ह्या ठिकाणी जे काही क्रॉस व्हेरिफिकेशन करून सध्या करत चला. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आपल्याला जे काही अप्लिकेशन होऊन सध्या बघा इथं जे काही कालावधी देण्यात आला आहे तर जवळपास नऊ तारखेला सध्या अप्लिकेशन सुरुवात झाली होती आणि लास्ट जी आहे तर ती तीस नऊ दोन हजार चोवीसला असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जो सध्या बघा हॉल तिकीट असेल किंवा प्रवेशपत्र बघा ऑनलाईन प्रिंट करून घेण्यासंदर्भात हॉल तिकीट केव्हा येणार आहे तर अठ्ठावीस दहा ते ह्या ठिकाणी बघा दहा अकरा ह्या दरम्यान सध्या आपल्याला हॉल तिकीट अवेलेबल होणार आहे. आणि परीक्षा सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी दहा तारखेला असणार आहे, दहा अकरा. तर पेपर जो फर्स्ट आहे तर तो पेपर फर्स्ट बघा आपल्याला जो काही सकाळचा टर्म आहे त्याच्यामध्ये असणार आहे आणि पेपर सेकंड आहे तर तो दुपारच्या टर्ममध्ये सध्या असणार आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही पास झाल्यानंतर तुम्हाला सध्या बघा ऑफलाईन पद्धतीने जे सर्टिफिकेट आहे म्हणजे प्रमाणपत्र आणि गुणपत्रक, कारण प्रमाणपत्र आणि गुणपत्रक हे तुम्हाला सध्या बघा ऑफलाईन सध्या मिळणार आहे. तर हे मिळत असताना आपल्याला माहिती आहे की सध्या ज्या काही सी टेट परीक्षा असते, सी टेट परीक्षेमध्ये सध्या जे प्रमाणपत्र असतं आणि गुणपत्रक असतं तर ते डिजिलॉकर जो ॲप आहे तर डिजिलॉकर ॲपमध्ये सध्या बघा मिळत असतं आणि तेथे कोणत्याही प्रकारची जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या होत नाही आणि हे ऑनलाईन मिळत असतं. मात्र टीईटी परीक्षेमध्ये बघा त्या ठिकाणी जे काही ऑनलाईन पद्धतीने आपल्याला हे प्रमाणपत्र सध्या मिळत नाही तर हे ऑफलाईन पद्धतीने आपल्याला बघा मिळत असतं. आणि हे ऑफलाईन पद्धतीने मिळण्या अगोदर आपले जे काही डॉक्युमेंट असतात तर ते डॉक्युमेंट सध्या बघा त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन होत असतं. तर फॉर्म भरताना सध्या बघा व्यवस्थित तुम्ही फॉर्म भरा आणि त्या संदर्भात जे काही ह्या ठिकाणी नोटिफिकेशन आलं आहे तर ह्या नोटिफिकेशनमध्ये तशा संदर्भात सूचना देखील आहेत. आता इथं बघा ही जी सूचना आहे तर ती आपल्यासाठी महत्त्वाची असणार आहे, जेणेकरून तुमचं फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारचं बघा त्या ठिकाणी चुकी न होता आणि महत्त्वाचं तुम्ही पास झाले आणि तुमच्याकडे डॉक्युमेंटच अवेलेबल नसेल तर तुमचं जे काही शिक्षक जी पदी पात्रता जी असेल तर ती त्या ठिकाणी तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता. तर ह्याच्यामध्ये बघा सात नंबरचा मुद्द्यामध्ये काय दिलं आहे की मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल. म्हणजे जे काही मूळ प्रमाणपत्राचे जे तुम्ही भरत आहे त्याच्यामध्ये तुमचं जाती संदर्भात सर्टिफिकेट असेल किंवा मग जे शैक्षणिक सर्टिफिकेट असेल किंवा व्यावसायिक सर्टिफिकेट गुणपत्रक असेल त्या संदर्भात जे काही संपूर्ण तुमचे मूळ प्रमाणपत्राच्या अधीन राहून सध्या बघा तात्पुरत्या स्वरूपात प्रवेश दिला जातो. आणि इथं बघा निकाल घोषित केला जाईल. त्यानंतर परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक आणि व्यावसायिक कागदपत्राची जी काही पडताळणी आहे तर ती प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. तर हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर इथं बघा जे काही निकाल लागल्यानंतर एकंदरीत शैक्षणिक आणि व्यावसायिक कागदपत्राची जी पडताळणी आहे तर ती पडताळणी सध्या बघा निकाल लागल्यानंतर सध्या करण्यात येईल. आणि पुढे काय म्हटलेलं आहे की प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी या ठिकाणी बघा प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवारांनी प्रमाणपत्र सादर न करू शकल्यास परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. तर हे आपल्यासाठी I am P असणार आहे. तर जे तुम्ही सध्या बघा ऑनलाईनमध्ये माहिती भरता आहे तर त्या माहितीच्या आधारावर इथे शैक्षणिक आणि व्यावसायिक जी माहिती आहे तर ती व्यवस्थित भरा, जेणेकरून संपूर्ण जे काही तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी तुम्ही पात्र झाल्यानंतर तुम्ही तुमचं या ठिकाणी बघा त्या ठिकाणी पास झाल्यानंतर जे प्रमाणपत्र जेव्हा वितरित होईल तर त्या वितरणाच्या वेळेला तुम्हाला संपूर्ण प्रमाणपत्र जे आहे तर ते त्या ठिकाणी बघा कागदपत्र गुणपत्रिका सध्या तिथं सादर करायला पडेल. आणि सध्या तुमच्याकडे ते प्रमाणपत्र नसेल किंवा गुणपत्रिका नसेल किंवा कोणत्याही प्रकारची तुमच्याकडून चुकीची माहिती भरली गेली असेल तर तुमची जी काही उमेदवारी आहे तर ती त्या ठिकाणी बघा रद्द होईल. अशा संदर्भात इथं स्पष्ट सूचना ह्या देण्यात आल्या आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ऑनलाईन आवेदनामध्ये भरलेली माहिती व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास देखील उमेदवारी रद्द होईल. म्हणजे जे काही ऑनलाईन आवेदनपत्र आहे म्हणजे ऑनलाईन अर्ज आहे आणि तुमचे मूळ कागदपत्र आहे तर ह्याच्यामध्ये देखील तफावत त्या ठिकाणी बघा असायला नाही पाहिजे. नाही तर इथे तुमची मूळ कागदपत्रामध्ये तुमची डेट वेगळी असेल पासिंग संदर्भात किंवा मग जे काही टक्केवारी असेल आणि इकडे सध्या ऑनलाईनमध्ये बघा वेगळ्या पद्धतीने तुम्ही भरलं असेल तर ह्या असं जर तुमचं आढळलं आणि त्या ठिकाणी बघा निदर्शनास आलं तर तुम्ही पास होऊन देखील ह्या ठिकाणी बघा तुम्ही तुम्ही जे काही सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. तुमचं सरळ सरळ त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय करण्यात येईल. तर अतिशय ह्या ठिकाणी काळजीपूर्वक बघा फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पास होणार तेव्हा तुमचं जे डी व्ही होणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार तर ते बघा तुमचे ओरिजिनल कागदपत्र आणि भरलेला जो काही फॉर्म आहे तर तो तंतोतंत त्या ठिकाणी बघा जोडायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसंच बघा एक महत्त्वाचं ह्या ठिकाणी टी ई टी फ्रॉड संदर्भात देण्यात आलं आहे का, जे सध्या बघा एक आपल्याला ऑप्शन त्या फॉर्म भरत असतो तेव्हा तिथं बघा टी ई टी संदर्भात जे काही फ्रॉड लिस्ट संदर्भात ऑप्शन विचार विचारलेलं आहे की तुम्ही तुमचं त्या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही, तर त्या ठिकाणी बघा यस किंवा नो अशा पद्धतीने सध्या ऑप्शन त्या ठिकाणी निवड करायला पडते. तर आपल्याला माहिती आहे की ज्या उमेदवारांना सध्या बघा इथं सूचना एक देण्यात आली आहे का हे कोणत्या उमेदवारांनी बघायचं आहे, तर ते इथं स-, संपूर्ण बघा देण्यात आलं आहे. तर ते बघा काय आहे का सन बघा दोन हजार अठरा एकोणावीसच्या टी ई टी गैरप्रकारात समाविष्ट असलेल्या उमेदवारांची यादी सध्या जी वेबसाईट आहे एम एस सी पुणे ह्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. ह्या जे काही टी ई टी फ्रॉड संदर्भात जी यादी आहे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील आपण डाउनलोड करून दिले, तेथे जाऊन तुम्ही सर्च करा टी ई टी फ्रॉड, तुम्हाला जी यादी असेल तर ती तुम्हाला मिळून जाईल. तर त्या यादीमध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं आहे का जे उमेदवार बघा अठरा आणि एकोणावीसमध्ये ज्यांनी टी ई टी परीक्षा सध्या दिली होती तर त्या टी ई टी परीक्षेमध्ये ज्यांचं टी ई टी गैरप्रकारात बघा नाव आलं असेल तर अशा उमेदवारांसाठी हे महत्त्वाचं असणार आहे. कारण त्यांची जे काही सध्या फॉर्म भरताना काही उमेदवारांनी टी ई टी जे काही फ्रॉड लिस्टमध्ये म्हणजे जी प्रतिबंधित यादीमध्ये बघा तुमचं नाव असेल तरी तिथं बघा नो केलेलं आहे आणि एकंदरीत तुमचं त्या ठिकाणी नाव असेल आणि तुम्ही नो करून दिलं तर तुमच्या बघा कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळणार नाही. म्हणून तुमचं नाव आहे किंवा नाही तर ते बघणं तुम्हाला गरजेचं आहे. तर काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनलवर आपली या ठिकाणी बघा लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. द गुरुजी नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तिथे तुम्हाला टी ई टी फ्रॉड संदर्भात लिस्ट आहे. त्या लिस्टमध्ये बघा काय करायचं आहे की इथं बघा प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याबाबत खात्री करायची आहे आणि खात्री करूनच जी माहिती आहे तर ती आवेदनपत्रामध्ये सध्या भरायची आहे. तर हे महत्त्वाचं आहे. तर त्याच्या त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही तर ते एकदा तुम्ही सर्च करून बघून घ्या. आता इथं समजा ज्या उमेदवारांनी अठरा आणि एकोणावीसमध्ये सध्या बघा एक्झाम दिली असेल तर अशाच उमेदवारांनी सध्या त्या यादीमध्ये आपलं नाव किंवा ते सर्च करायचं आहे. आणि तुम्ही बघा आतापर्यंत कोणत्याही प्रकारची टी ई टी परीक्षा दिली नसेल तर त्यांनी कोणत्याही प्रकारच्या जी काही फ्रॉड लिस्टमधली यादीचं तुम्हाला सर्च करायचं काम नाही. तर सध्या ज्यांचं अठरा आणि एकोणावीसमध्ये टी ई टी परीक्षा दिली असेल तर अशा संपूर्ण उमेदवारांनी आपलं नाव आहे किंवा नाही संबंधित यादीमध्ये बघा एकदा सर्च करून बघा, जेणेकरून तुम्हाला जो काही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया भरत असताना टी ई टी फ्रॉड संदर्भात एक टॅब आहे तर त्याच्यामध्ये यस किंवा नो ते तुम्हाला करणं बघा त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि यस केलं तर संबंधित जी काही माहिती आहे तर ते त्याच्यामध्ये बघा विचारण्यात येत आहे. जरी तुमचं नाव असेल टी ई टी फ्रॉड लिस्टमध्ये आणि तुम्ही यस केलं तरी तुम्ही बघा त्या ठिकाणी अर्ज करू शकतात, पण संबंधित जी काही माहिती आहे तर ती माहिती बघा तुमच्याकडनं ओरिजिनल माहिती त्याच्यामध्ये भरली गेली पाहिजे. तर बघा पुढे काय म्हटलेलं आहे इथं, तर आपण भरलेली माहिती बघा चुकीची असल्यास आणि निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपली संपादनूक जी काही आहे तर ती रद्द करण्याचा अधिकार परिषदेकडे राहील. तसेच अठरा आणि एकोणावीस यादीमध्ये समाविष्ट असूनसुद्धा खोटी आणि चुकीची माहिती भरून परीक्षेस प्रविष्ट झाल्यास कायदेशीर कारवाईसुद्धा करण्यात येईल, असं इथे सध्या बघा उमेदवाराने गांभीर्याने घ्यावे अशा संदर्भात इथे संपूर्ण जी काही ताकीद सध्या देण्यात आली आहे. जरी तुमचं नाव त्या ठिकाणी जर असेल आणि तुम्ही खोटी आणि चुकीची माहिती भरून सध्या बघा परीक्षेत प्रविष्ट झाले तर कायदेशीर कार्यवाही देखील सध्या होणार आहे. म्हणून चुकीची माहिती सध्या बघा फॉर्म भरत असताना सध्या भरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढे भविष्यामध्ये अडचणही निर्माण होईल. तर सध्या संपूर्ण जे काही परीक्षेसंदर्भात सध्या जे काही बदल किंवा संपूर्ण तुम्हाला काही अडचणी असेल तर या ठिकाणी हेल्पलाईन नंबर देखील दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. तर हे एक महत्त्वाची सध्या बघा अपडेट होती, कारण इथे टी ई टी अठरा आणि एकोणावीसमध्ये जी यादी आहे तर ती यादी बरीच मोठी यादी आहे. तर ती मग यादी बघा आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये जवळपास नऊ हजार प्लस उमेदवारांची नावं आहे. तर ते नावं तुमचं जर असेल तर तुम्ही चेक करून घ्या आणि त्या संदर्भात महत्त्वाचं हे करू शकता. तर इथं आता मूळ कागदपत्राचं महत्त्वाचं होतं, तर सध्या कागदपत्रामध्ये जी माहिती असेल तीच माहिती ऑनलाईन ह्याच्यामध्ये भरा, नाहीतर तुम्ही पास होणार एका साईटला तरी देखील तुमचं जे काही प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र तुमचं त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय होऊन जाणार, मिळणारच नाही. म्हणून फॉर्म भरत असताना बघा व्यवस्थित भरा, जेणेकरून तुमचं आता तुमचं बघा या ठिकाणी बरेच उमेदवारांचं फॉर्म देखील भरलं गेलं असेल तर त्यांनी काय करायचं आहे, जी फॉर्मची प्रिंट आहे तर ती प्रिंट प्रिंट तुम्ही घ्या, बरोबर, आणि तुमचे डॉक्युमेंट एकंदरीत तुम्ही क्रॉस व्हेरीफाय त्या ठिकाणी करून घ्या, कारण बरेच उमेदवार आहे तर ते उमेदवार काय करतात की सायबर कॅफेमध्ये सध्या बघा जातात आणि संपूर्ण जे काही डॉक्युमेंट असेल त्यांच्याकडे देऊन फॉर्म सध्या भरून घेत आहे. आणि जी काही गर्दी असल्यामुळे किंवा त्या ठिकाणी बघा वेळ त्या तेवढा नसल्यामुळे जे काही फायनल प्रिव्ह्यू आहे त्याच्यामध्ये एक वरवर बघा चेकिंग सध्या आपण करून घेतो आणि फायनल सबमिट करून देतो. तर या ठिकाणी तुमचा भविष्याचा प्रश्न आहे, तर तुम्ही एकदा स्वतः ते एक बघा व्हेरीफाय करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अडचणही होणार नाही. तर ही एक महत्त्वाची सध्या बघा अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी आम्ही देत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.